हाय, गुड आफ्टरनून. मी अनिता, अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आले हॉस्पिटलमधून, आता भरपूर वेळ झाला बरं का, तीन वाजता आले. आणि तुम्हाला रिपोर्ट ते मी सगळे टाकणारच आहे, रिपोर्ट टाकणार आहे मी व्हिडिओ करून. रिपोर्टमध्ये काही नाही निघलं बरं का, सगळं नॉर्मल आलेलं आहे रिपोर्टमध्ये. रिपोर्टमध्ये सगळं नॉर्मल आलं. मग मला सांगा का बरं पोट दुखतंय, का बरं कंबर पण दुखतंय पाठीमागून? रिपोर्ट तर नॉर्मल आहे, मग दुखत का आहे? मी डॉक्टरांना ते पण म्हटलं दुखतं का बरं, तर ते म्हणे होत असन. कधी मध्ये झालं तर होत असन ना, असं कायम कायम होतं म्हणल्यावर कसं काय होत असन? मला तर असं वाटतं ते डॉक्टरांना काही कळलं का नाही माहीत नाही, पण आता काय माहिती देव जाणे. पण तरी मी पोट पोटाचे जे विकार आहेत, आता माझं इथं पोट दुखतं, इथं इथं पोट दुखतं, तर मी पोटाच्या डॉक्टराकडे जाणार ना. तर पोटाच्या डॉक्टरकडे गेले तर पो ते डॉक्टर म्हणले काहीच नाही, सगळं नॉर्मल आहे. मला असं वाटतं आपल्याला ना किडनीच्या डॉक्टरांकडे जायला पाहिजे, जेणेकरून मग किडनीचे डॉक्टर हे सगळं तपासतील नाही का. पोटाचे डॉक्टर काय फक्त त्यांनी असं एवढं तपासलं, हे सगळं तपासलं. आणि किडनीचे जे डॉक्टर असतात ते फक्त असं किडनीचा भाग तपासतात, जेवढं जागा दुखते ते तपासतात ना सोनोग्राफीमध्ये. तसं या सोनोग्राफीमध्ये पण पोटाचं पूर्ण हे केलं रिपोर्ट, तर पोटामध्ये तसलं काहीच नाही म्हणले ते डॉक्टर म्हणले पोटाचे. पण तरीसुद्धा मला असं वाटतं किडनीच्या डॉक्टरांना एकदा आपल्याला दाखवायचंच आहे. तर आता पगार झाल्यावर किंवा पैसे आल्यावर आपण ते दाखवणारच आहे, ते ट्रीटमेंट करूच आपण. आत्ताच तुम्हाला सांगते, खरं वाटणार नाही, आज ती दीड दोन साडेतीन साडेतीन हजार रुपये गेले आत्ता बघा. मला वाटलं हजार पाचशेमध्ये होईल, पण आज चक्क साडेतीन हजार रुपये गेले. तुम्हाला काय सांगू, भावाकडून हजार रुपये मागून घेतले आणि माझ्याकडं होते लाडक्या बहिणीचे, हां लाडक्या बहिणीचे माझ्याकडे होते काही, आणि भावाकडून हजार रुपये मागितले, असे तीन हजार रुपयाचा दवाखाना झाला. आणि तुम्हाला सांगू <laughs> दवाखाना झाला आणि गोळ्या ते सगळे भैयाच्या गाडीच्या डिक्कीतच गेले. मी म्हटलं आता घरी येऊन जेवण वगैरे करावा आणि गोळ्या घ्यावा. आणि दुसरी गोष्ट काय झाली माहिती का, मी सकाळी मला माहीतच होतं दवाखान्यात जायचं आहे म्हटल्यानंतर उपाशी पोटीच जाऊ, कारण जर सोनोग्राफी करायला लावली तर ते म्हणतात तुम्ही जेवलेले मग उद्या या. म्हणलं उद्या पुन्हा चक्कर नको व्हायला, म्हणून मी काय केलं, आज पाणीसुद्धा नव्हते पिले मी, आज उपाशीच गेले होते, उपाशी पोटी म्हटलं जावा. मग उपाशी पोटी गेले तर किती सकाळपासून मी काही खाल्लेलं नव्हतं, तर बारा एक दोन एक एक वाजे नाही घरी यायला आम्हाला तीन वाजले ना. हां घरी तीन वाजता आले मी, तीन वाजेपर्यंत उपाशी होते, अन्नाचं कणसुद्धा खाल्ला नाही. मला तर एवढं विशेष वाटलं, बापरे म्हटलं आता घरी आल्यावर ना जेवण करावं आणि गोळ्या घ्यावा.
जेवण तर केलं, अर्धी भाकर खाल्ली. आल्याबरोबर मी एक भाकर टाकली बाजरीची आणि अर्धी भाकर खाल्ली बाजरीची भाकर आणि कारल्याची चटणी बनवली होती मी. कारल्याची चटणी आणि अर्धी भाकर खाल्ली. म्हटलं आता गोळ्या घ्यावा, बघते तर गोळ्याच नाही. अय्यो म्हणलं ते भैयाच्या गाडीच्या डिक्कीतच गेल्या. मग जाऊ दे म्हटलं आता ना थोडा आराम करावा म्हटलं, आता जेवले आराम करावा, पण म्हटलं तुम्हाला एकदा सांगावा की काय झालं. तर असं असं झालं आणि मी तुम्हाला माझे रिपोर्ट वगैरे ते सगळे दाखवणारच आहे आणि कोणत्या दवाखान्यात गेले ते दवाखाना पण दाखवणार आहे. आतमध्ये गेल्यावर एवढे जास्त व्हिडिओ नाही काढले बरं का, अलाउड नसतं काही काही ठिकाणी मोठ्या हॉस्पिटलमध्ये, तर नाही काढले व्हिडिओ. पण कोणत्या दवाखान्यात गेले हा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की टाकणार आहे. तर ठीक आहे, बाय.